नमस्कार मित्रांनो, सध्या प्रयागराजमध्ये महाकुंभ भरला आहे हे तर सर्वांनाच माहिती आहे. तुम्ही रोजच इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर नवनवीन व्हिडिओ पाहतच असताय. त्यात असं म्हटलं जात आहे की 40 कोटी लोक त्या महाकुंभ मेळाव्यात येणार आहे. तुम्हाला वेगवेगळे लोक पाहायला मिळतात. काही भारताच्या बाहेरून आलेले सेलिब्रिटी असतील, काही बाहेरची लोकं असतील, तेही दिसत आहेत. आपले जवळपासची लोकं जाताना पाहताय तुम्ही. तुम्ही एक व्हिडिओ बघितला असेल ज्यात एक महिला साधू ज्या सध्या इंस्टाग्रामवर ट्रेंडिंगला आहेत, ते कसे झाले असतील साधू. व दुसरीकडे तुम्ही अजून एक व्हिडिओ पाहिला असेल ज्यात नागा साधू चालत येत आहेत आणि सगळे साईडला थांबलेले लोक हळूहळू बाजूला सरकतायत. मग नक्की तो विषय काय? नागा साधू हे आहेत तरी कोण? हे बनतात तरी कसे? तुम्हाला माहिती आहे का यांचा इतिहास? आपण या व्हिडिओमार्फत थोडक्यात जाणून घेऊया की नागा साधू बनायचं असेल तर काय काय परीक्षा द्यावी लागतात. कारण नागा साधू बनणं व महिला नागा साधू बनणं इतकं सोपं नाही आहे. मी तुम्हाला पूर्ण डिटेल्समध्ये याची माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा, अर्ध्यात सोडू नका, कारण आपला इतिहास जाणून घेणं आपल्यासाठी गरजेचं आहे. चला तर आता मुद्द्याकडे वळूया. नागा साधू बनतात तरी कसं? तर विषय असा आहे, नागा हा शब्द संस्कृत शब्द नगपासून आलाय. नग म्हणजे पर्वत, म्हणजेच जे पर्वतांमध्ये किंवा गुहांमध्ये राहतात त्यांना नागा म्हणतात. 9व्या शतकात आदिशंकराचार्य यांनी दशनामी पंथाची स्थापना केली. बहुतेक नागा साधू याच पंथातून येतात. दीक्षा घेताना या भिक्षूंना 10 नावांशी जोडले जाते. ही 10 नावे आहेत गिरी, पुरी, भारती, वन, लाकूड, पर्वत, महासागर, तीर्थ, आश्रम आणि सरस्वती. म्हणूनच नागा साधूंना दशनामी असंही म्हणतात. नागा संन्यासींचे 2 प्रकार आहेत. एक जो शास्त्रे बाळगतो आणि दुसरा जो शस्त्रे बाळगतो. लष्करी शाखा सुरू करण्याची योजना मुघलांच्या आक्रमणानंतर करण्यात आली होती. सुरुवातीला काही नागा साधूंनी ते आध्यात्मिक आहेत आणि त्यांना शस्त्रांची गरज नाही असं म्हणत विरोध केला होता. नंतर शृंगेरी मठाने सशस्त्र नागा साधूंची सेना तयार केली. पूर्वी फक्त क्षत्रियांचाच त्यात समावेश होता. नंतर जातीचा अडथळा दूर झाला. आता नागा होण्याचे 3 टप्पे असतात. साधारणपणे नागा होण्याचे वय 17 ते 19 वर्षे असते. त्यांचे 3 टप्पे आहेत, महापुरुष, अवधूत आणि दिगंबर. परंतु त्यापूर्वी एक पूर्वटप्पा म्हणजे चाचणी कालावधी असतो. जो कोणी नागा साधू होण्यासाठी आखाड्यात अर्ज करतो त्याला प्रथम नकार दिला जातो. जर तो सहमत होत नसेल तर मग आखाडा त्याची कसून चौकशी करते. आखाड्यातील लोक त्या व्यक्तीच्या घरी जातात. तुमच्या मुलाला नागा व्हायचे आहे ते कुटुंबातील सदस्यांना सांगतात. जर कुटुंबातील सदस्यांनी सहमती दर्शवली तर त्या व्यक्तीची गुन्हेगारीतली रेकॉर्ड तपासले जाते. त्यानंतर ज्या व्यक्तीला नागा व्हायचे आहे त्याला गुरु निवडावे लागतात आणि आखाड्यात राहावे लागते आणि 2-3 वर्ष सेवा करावी लागते. त्यांचे कामं म्हणजे ज्येष्ठ भिक्षूंसाठी जेवण बनवणे, त्यांची ठिकाणे स्वच्छ करणे, ध्यान करणे आणि शास्त्रांचा अभ्यास करणे. तो दिवसातून फक्त एकदाच जेवण करतो. लैंगिक इच्छा, झोप आणि भूक यावर नियंत्रण ठेवण्यास शिकतो. या काळात तो आसक्ती आणि भ्रमाच्या जाळ्यात अडकत नसल्याचे दिसून येते. त्याला त्याचे घर किंवा कुटुंब आठवत नाहीये ना हे पाहतात.
जर तो व्यक्ती भरकटलेला आढळला तर त्याला सरळ घरी पाठवले जाते. आता यात पहिला टप्पा असतो तो म्हणजे महापुरुष. जो परीक्षेच्या काळात उत्तीर्ण होतो त्याला पुन्हा सांसारिक जगात परतण्याचा सल्ला दिला जातो आणि जर तो तरीही परत गेला नाही तर त्याला त्यागाचे जीवन जगण्याची प्रतिज्ञा करायला लावली जाते. त्याला महापुरुष घोषित केले जाते आणि पंचसंस्कार केले जातात. पंचसंस्कार म्हणजे शिव, विष्णू, शक्ती, सूर्य आणि गणेश यांना गुरु बनवावे लागते. आखाड्याच्या वतीने त्यांना नारळ, भगवे कपडे, पवित्र धागा, रुद्राक्ष, राख आणि नागांचे प्रतीक आणि अलंकार दिले जातात. यानंतर गुरु आपल्या प्रेमाच्या तलवारीने शिष्याची शिखा म्हणजे वेणी कापून टाकतात व या प्रसंगी शिरा आणि कोथिंबीर वाटली जाते. दुसरा टप्पा असतो तो अवधूत. त्या महापुरुषाला अवधूत म्हणजे तपस्वी बनवण्यासाठी त्याला पहाटे 4 वाजता उठवले जाते. दैनंदिन विधी आणि ध्यान केल्यानंतर गुरु त्यांना नदीकाठी घेऊन जातात. त्यांच्या शरीरावरील केस काढून ते त्याला नवजात बाळासारखे बनवतात. नदीत आंघोळ केली जाते. तो जुना लंगोटी सोडून नवीन घालतो. यानंतर गुरु त्याला पवित्र धागा घालायला लावतात आणि त्याला दंड, कमंडल आणि राख देतात. अलाहाबाद विद्यापीठाचे प्राध्यापक धनंजय चोप्रा यांच्या कुंभ इन इंडिया या पुस्तकात लिहिलंय की महान नागांना 3 दिवस उपवास करावा लागतो. मग तो स्वतःचे श्राद्ध करतो. त्याला 17 पिंडदान करावे लागतात. त्यांच्या पूर्वजांसाठी 16वे पिंडदान आणि स्वतःसाठी 17वे पिंडदान करावे लागते. त्यानंतर तो सांसारिक बंधनातून मुक्त होतो. तेव्हा तो एका नवीन आयुष्यासह मैदानात परततो. यानंतर मध्यरात्री विराजा म्हणजे विजया यज्ञ केला जातो. गुरु पुन्हा एकदा त्या महापुरुषाला सांगतात की जर त्यांची इच्छा असेल तर ते सांसारिक जीवनात परत जाऊ शकतात. जेव्हा तो परत जात नाही तेव्हा यज्ञ केल्यानंतर आखाड्याचे आचार्य, महामंडलेश्वर किंवा पीठाधीश त्या महापुरुषाला गुरुमंत्र देतात. यानंतर त्याला धार्मिक ध्वजाखाली बसवून ओम नमः शिवाचा जप करायला लावतात. दुसऱ्या दिवशी पहाटे 4 वाजता त्या महापुरुषाला पुन्हा गंगेच्या काठावर आणले जाते. 108 वेळा डुबकी घ्यावे लागते. त्यानंतर दंड कमंडल सोडून दिले जातात. आता तो अवधू संन्यासी बनतो. या 24 तासाच्या प्रक्रियेत त्याला उपवास करावा लागतो. आता यानंतर येतो तिसरा टप्पा, तो म्हणजे दिगंबर. भारतात महाकुंभ या पुस्तकानुसार अवधूत झाल्यानंतर दिगंबराची दीक्षा घ्यावी लागते. ही दीक्षा शाही स्नानांच्या एक दिवस आधी होते. हा एक अतिशय कठीण विधी आहे. या काळात फक्त काही मोठे संत उपस्थित असतात. यामध्ये आखाड्याच्या धार्मिक ध्वजाखाली त्याला काही न खाता किंवा पिता 24 तास उपवास करावा लागतो. त्यानंतर तंगतोड विधी केला जातो. यामध्ये पहाटे 3 वाजता रिंगणाच्या भाल्यासमोर अग्नी पेटवला जातो आणि अवधूताच्या डोक्यावर पाणी शिंपडले जाते. त्याच्या गुप्तांगातील एक रक्तवाहिनी काढून टाकली जाते, ज्याने साधक नपुंसक होतो. त्यानंतर सर्वजण शाही स्नानासाठी जातात. स्नान करताच ते नागा साधू बनतात आणि या कठोर परिश्रमानंतर एक व्यक्ती नागा साधू बनतात. 4 ठिकाणी होणाऱ्या कुंभमेळ्यात नागा साधूंना ठिकाणानुसार वेगवेगळी नावे दिली जातात. प्रयागाच्या कुंभमेळ्यात जो नागा साधू बनतो त्याला नागा, उज्जैनमध्ये खुनी नागा, हरिद्वारमध्ये बर्फानी नागा आणि नाशिकमध्ये खिचडिया नागा असं म्हणतात.
महिला देखील नागा साधू बनतात. आता मी व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटलेलं ती महिला साधू कशी बनली. आता पाहूया महिला साधू कसं बनतात. महिला नागा साधूंना नागिन, अवधूतीन किंवा माही म्हणतात. ते भगवे कपडे घालतात. काही निवडक महिला नागाचे कपडे सोडून देतात आणि राखेचे कपडे म्हणून वापरतात. जुना आखाडा हा देशातील सर्वात मोठा आणि जुना आखाडा आहे. बहुतेक महिला नागा याच्याशी संबंधित आहेत. 2013मध्ये पहिल्यांदाच महिला नागा त्यात सामील झाल्या. या आखाड्यात सर्वाधिक महिला नागा आहेत. याशिवाय आव्हान आखाडा, निरंजन आखाडा, महानिर्वाणी आखाडा, अटल आखाडा आणि आनंद आखाड्यातील महिला नागा आहेत. आखाड्यात सर्वात श्रेष्ठ महिला नागा संन्यासीला श्रीमहंत म्हणतात. श्रीमहंत म्हणून निवडलेल्या माईला शाही स्नानाच्या दिवशी पालखीतून आणले जाते. त्यांना आखाड्याचा ध्वज आणि तुतारी फडकवण्याचा अधिकार आहे. महिला नागा संन्यासी बनण्याची प्रक्रिया पुरुष नागा साधूंसारखीच असते. फरक एवढाच आहे की ब्रह्मचर्य पाळण्यासाठी पुरुषांचे गुप्तांग निष्क्रिय केले जातात, तर महिलांना ब्रह्मचर्य पाळण्याची प्रतिज्ञा घ्यावी लागते. हे सिद्ध करण्यासाठी अनेक महिलांना 10-12 वर्ष लागतात. जेव्हा आखाड्याच्या गुरुला त्या महिलेवर विश्वास बसतो तेव्हा तो तिला दीक्षा देतो. दीक्षा घेतल्यानंतर महिला भिक्षूला सांसारिक कपडे सोडून द्यावे लागतात आणि आखाड्यातून मिळालेले पिवळे आणि भगवे कपडे घालावे लागतात. तिला आईची पदवी दिली जाते. तर या प्रकारे महिला साधू नागा बनतात. तुम्हाला माहिती आहे का, नागा साधूंची एक वेगळी भाषा आहे. ते सांकेतिक शब्दात बोलतात. यामागे दोन कारण आहेत. पहिलं म्हणजे कोणताही बनावट नागा त्यांच्या आखाड्यात सामील होऊ शकत नाही. दुसरं म्हणजे मुघल आणि ब्रिटिशांच्या काळात ते त्यांची माहिती गुप्त ठेवण्यासाठी कोडवर्डमध्ये बोलत होते. हळूहळू ते कोडवर्ड त्यांची आता भाषा बनली. हे पिठाला भस्मी, डाळीला पनियारम आणि लसूणला पाताळ लवंग म्हणतात. त्याचप्रमाणे मिठाला रामरस, मिरचीला लंकाराम, कांद्याला लाडूराम, तुपाला पाणी आणि ब्रेडला रोटीराम म्हणतात. आखाड्यांमध्ये होणाऱ्या बैठकीला चेहरा म्हणतात. रिंगणातील मौल्यवान वस्तू ज्या ठिकाणी ठेवल्या जातात त्या जागेला मोहरा म्हणतात. जेव्हा एखादा साधू मरतो तेव्हा त्यांचे शरीर सरळ स्थितीत ठेवण्यासाठी लाकडी रचना बांधली जाते. मग एक खड्डा खणला जातो आणि मृतदेह पुरला जातो. समाधीच्या वेळी तोंड पूर्वेकडे किंवा ईशान्येकडे असते. काशी, प्रयाग आणि हरिद्वारमध्ये श्रीमंत नागांना दगडांना बांधून गंगा नदीत सोडले जाते. नागाच्या मृत्यूनंतर 40व्या दिवशी एक सामुदायिक मेजवानी आयोजित केली जाते, जी एका मोठ्या भंडाऱ्यासारखी असते. तर असा असतो नागासाधू आणि महिला नागासाधू बनण्याचा प्रवास. तुम्हाला माहिती होतं का? तुम्हाला माहिती कशी वाटली किंवा माझ्याकडून काही सांगायचं राहिलं असेल, तुम्हाला जी माहिती आहे ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका व अशाच व्हिडिओसाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.